Jalna शहरातील मुख्य बाजारपेठ परिसरात रविवारी मध्यरात्री पोलिसांनी सुमारे दीड लाख रुपये किमतीचा गुटखा पकडला. एका महागड्या कारमध्ये अवैध मार्गाने शहरात गुटखा येणार असल्याची गुप्त माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. त्यावरून पोलिसांनी सापळा रचून सदरील कारवर कारवाई केली असता त्यामध्ये विविध प्रकारचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू असल्याचं निष्पन्न झालंय. कार क्रमांक एम एच एकवीस बी व्ही बत्तीस तेरा यासह पोलिसांनी आठ लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी अन्न आणि औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी संपर्क करून नऊ तारखेला सोमवारी दुपारी सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या पथकानं केलेली आहे.
काय कारवाई आहे, कितीचा मुद्देमाल जप्त?
हो, बरोबर आहे. काल गोपनीय बातमीदारांमुळे बातमी मिळाली की एक वाहनामध्ये काही प्रतिबंधक गो सुगंधित पान सुपारी किंवा गुटखा अशा वस्तू घेऊन येत आहेत. त्यानुसार आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास दीड लाखाचा मुद्देमाल आणि वाहन असं जवळपास आठ लाखाचा अंदाजित किमतीचा मुद्देमाल आपण पोलीस स्टेशनला दाखल केले आणलेला आहे आणि याबाबत संबंधित विभागांशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांचा रिपोर्ट येताच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.